किती व्हिडिओ झाले आज?
किती?
आज बारा व्हिडिओ झाले.
बापरे, अभिनंदन.
तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी, असं बोलतोय सर.
अभिनंदन ना भाऊच.
हा, तू पण दिसतीये, कोमल पण दिसतीये.
मग आता कोमलला देऊ का मी ठेवू?
तर तुला पाचशे रुपये कशासाठी पाहिजे होते?
आणखीन चालली जाते ते पैसे काय आणत नाही बरोबर.
मी आणते.
हे बघ आजीकडे पैसे. बाप बाप बाप, आजी किती आजी हे?
दोन कशाला?
वीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये आजी. साठ रुपयात काही नो आजी.
मग काय घेतो?
शंभरच्या नोटा काढा ना, पाचशेच्या, शंभरच्या.
शंभर शंभरच्या.
हे आमच्या आजीकडे पियुषी बघा. कारण की ताईचा व्हिडिओ झालेला आहे शूट. यावेळेस रामभाऊकडून निमंत्रण होतं म्हणून रामभाऊनं बोलवलंय. आणि आता मस्तपैकी आपल्याला आवरायचं आहे आणि निघायचं आहे. तर चला, मी तुम्हाला एक थोड्या वेळात परत भेटतो, कारण की मला ही बाकीचे जरा व्हिडिओज वगैरे शूट करायचे आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? इकडे माझी मम्मी आहे आणि ह्या मम्मीच्या हातामध्ये मी माझी पहिली कमाई ठेवत आहे या वर्षातली.
येस.
तर ही बाई माझी कमाई आहे. कसं वाटतंय तुला?
आतापर्यंत किती का कमाया दिल्या भाऊ तू?
हा,
आतापर्यंत किती का दिल्या?
कोमल, तुला आनंद झाला नाही का मी पैसे कमवून आणलेत?
कारण लहान पातेल्यात परत
आनंद झाला नाही?
झाला.
काढायला पाहिजे.
किती व्हिडिओ झाले आज?
किती?
आज बारा व्हिडिओ झाले.
बापरे, अभिनंदन.
तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी, असं बोलतोय सर.
अभिनंदन ना भाऊच.
हा, तू पण दिसतीये, कोमल पण दिसतीये.
मग आता कोमलला देऊ का मी ठेवू?
तर तुला पाचशे रुपये कशासाठी पाहिजे होते?
हा हा हा
ब्लाऊजसाठी. कोमल घेतलेले ना ते पाचशे दे आईला, इन्सेंटिव्ह पाचशे दे, म्हणजे हजार रुपये आईला दे, पन्नास रुपये आजीला दे आणि बाकीचे तू सेव्हिंगमध्ये टाकू शकतेस.
हम्म. माझ्या शोविंग मध्ये टाक टाका टाक टाका ना.
तुझ्या टाक बाबा, आईचा गल्ला बरं.
आजी आजीला दे.
हो, आईचा गल्ला आई टाकून दे. तर विषय असा आहे की आपण जालन्यामधल्यासाठी एक नवीन पेज चालू केलेला आहे, ज्याचं नाव आहे स्वस्त जालना. त्यावर आपण टाकत असतो आपले प्रमोशनचे व्हिडिओज.
हा, टाक एवढं तुला ठेवायचे.
तुमचं म्हणजे त्यावर सातशे फॉलोअर झाले. असं मधात नको भरून रामा. तर त्यावर आपले झालेले आहे सातशे फॉलोअर्स आणि माझ्या आयडीवर मी शेअर वगैरे करत असतो.
एक एक खा, एक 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 एक.
तर तिथं विषय असा झालेला आहे की तिथं आपल्याला एका व्हिडिओचे मिळत आहे पाचशे रुपये. म्हणजे मी पाचशे रुपये अमाऊंट सेट केलेली आहे की तुम्ही मला पाचशे रुपये द्या, मी तुमच्या दुकानात येणार, तुमच्या शॉपची व्हिडिओज बनवणार आणि अपलोड करणार माझ्या चॅनलला. तर आज मी तशी बारा व्हिडिओ केले, त्यापैकी एक व्हिडिओ फ्रीमध्ये होता आणि अकरा व्हिडिओ जे आहेत ते पेड होते. तर त्या हिशोबाने साडेपाच हजार रुपये आजची कमाई झालेली. खूप छान वाटतंय मला. आणि यातून मी नक्कीच काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला दाखवेल मी काय करणार आहे काय नाही. आणि मनीषाताई व्हिडिओमध्ये दिसते म्हणजे काहीतरी विषय असणारच आहे. तर मनीषाताई व्हिडिओसाठीच आलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे ती इकडे व्हिडिओसाठी येत असते, म्हणून तुम्ही कोणी वाईट कमेंट करू नका. रुद्र आहे तिकडे, पिऊ इकडे बसलेली. पिऊ इकडे बाळा, चलो इधर आओ, चलो आओ. हा, तर तुम्ही असे बघून असं मदत उभा राहत असते का रे?
कुठं
इकडे साईडला उभा राहा, तू एडिटिंग करतो, खाली बसून कर बाबा. असं रस्ते मध्ये उभा राहतो.
ते भाऊजी बी आली इकडून.
हा का हो बाबा, दर दोन दिवसात तुझा भाग तर काही पडला.
बोला. गाडीवर
गाडी चालव.
एकदम बोर आहे मोटरसायकल.
तुम्ही मला फोन केला आत्ता. आज माझी कमाई किती झाली माहिती आहे का तुम्हाला?
हा.
आज माझी कमाई सहा हजार साडेपाच हजाराची झाली.
मग चांगली गोष्ट आहे ना.
कसं काय? कारण की एक व्हिडिओ मी पाचशे रुपयाला बनवतो.
हम्म.
व्हिडिओ चालू केला दुकानात जाऊन बघितला असेल तुम्ही.
व्हिडिओ चालू केले?
हां, बघितले नाही का तुम्ही?
मी बघितले फक्त दररोज.
मी नाही पाहिलं अजून.
हां, आता चालू केले तर स्वस्त जालनामध्ये. तसं तुम्ही पण करू शकता तुमच्या मुक्ताईनगरमध्ये.
आम्ही तुमच्या दाजीले की खूप लाज वाटते कोण्याही गोष्टीची, म्हणून आम्ही ते चालू करू शकत नाही.
<laughs> आपल्याकडे चालेल काय? आपल्याकडचा निकडचा आलं का जरा विषय?
तशी गोष्ट नाहीये, सगळीकडे चालतं, पण आपला परिचय तिकडं काहीच नाहीये.
हा नाही चालत.
तसं म्हणलं तर ते झाला पाहिजे.
ते झाला पाहिजे,
जसा वमाचा परिचय तसा परिचय नाही आपला मुक्ताईनगरले.
हम्म.
आता खूप जण मुक्ताईनगर आपले व्हिडिओ पाहता, जनरल पाहता, असंही पाहत नाही म्हणून, पण त्यांना माहित नाही की आपण छोटे छोटे व्हिडिओ करतो म्हणून.
तसा व्हायला पाहिजे.
अशी गोष्ट आहे.
जाहिरात करतो म्हणून.
हा
आता तुम्हाला जर माहिती मित्रांनो, सगळं ॲडवर डिपेंड झालेलं आहे. त्यामुळे आता ॲडचे व्हिडिओ सगळेजण बनवतात. सगळ्यांना वाटतं आपल्या शॉपचा एखादा व्हिडिओ झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं आपण म्हणजे मी तरी खरं सांगतोय, आमच्या जालन्यामध्ये एका पाच हजार तरी घेता एका व्हिडिओचे.
ठीक आहे, हा ठीक आहे,
पण मी एक मदत म्हणून किंवा मला टाईम स्पेंड करायचा आहे म्हणून मी पाचशे रुपयात करतो. पाचशे रुपये का अमाऊंट ठेवली ते पण तुम्हाला सांगतो. फुकटची जी लोकांना किंमत नसते.
ते तर खरी गोष्ट.
फुकट म्हणलं तर लोक काय करता माहिती आहे का, असं सोडून देतात, बाबा याचा काहीतरी फायदा असेल. तसं नाही. मी पाचशे रुपये अमाऊंट मिनिमम ठेवली, कारण की मलाही पेट्रोलचा चार्जेस लागतो, मी तेवढाच घेतो.
पण ते पेट पाचशे रुपये तू घ्यायलाच सही, पण ते तो पेट्रोल म्हणलं तरी चालतं.
हां ठीक आहे ना, मग जाऊ दे ना, काही प्रॉब्लेम नाही. आणि माझा टाईम स्पेंड होतोय आणि हां हा मग आपले टाईम, अरे आपल्याकडे कला येते तर आपण दाखवायला पाहिजे का नाही व्हिडिओची.
अरे भैया शेवटी मेहनत आहे ना यार भाऊ. शेवटी मेहनत आहे ना. हा. ते तर आहेच ना, कला दाखवायलाच पाहिजे ना, आहेच काय ना काही.
तर तो एक हां, तर त्याच्यामुळे ती कला दाखवण्यासाठीच हे सगळं चालू आहे.
मग आता हे तू व्हिडिओ सोडायला हा दररोज एक सोडशील का?
आता दररोज तीन चार असतात
उचलला आता माझा.
व्हिडिओ चालू होता.
मी काय म्हणते, मग दररोज एक सोडशील का?
हां, एक नाही, दररोज तीन चार.
तीन चार. मी तेच तर माझ्या दररोज एक सोडशील म्हणलं तर मग दररोज जाऊन का फायदा असं मला
माझे बारा व्हिडिओ आहे, ते तीन दिवसात टाकायचे आता.
तीन दिवसात.
उद्याचे परत तिसऱ्या तीन दिवसानंतर जाणार आहे.
हो.
एवढा आता व्याप वाढलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला थोड्या वेळानंतर परत भेटतो, ठीक आहे. तर हे बघा, इकडे मी पॅन्ट घातलेला माझा फाटलेला आहे. आणि कोमलचं, आजीचं, ताईचं आणि आईचं असं म्हणणं आहे की भैया दुसरी पॅन्ट घालणे तर आम्ही पैसे देतो पॅन्ट आणायला. कोण देईन पैसे सांगा मला.
मी देते.
तुम्ही तिघींना जर कधी मिळून मला तीन तीनशे रुपये दिले तर माझ्याकडं एक बारा एक एक तरी पॅन्ट येईल मिनिमम.
बाराशे. आताच देते बाबू, मी आताच देते की.
बरं, तीन तीनशे रुपये द्यायचे का मग?
द्या
आई
आई.
काय आई ते आई
तुरत तुरत द्या, चला आई द्या द्या, चला
राम कृष्ण.
द्या
तीनशे रुपये द्या आजी दिली.
चला घ्या घ्या.
नाही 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 द्या आजी, चला.
काय हो आजी दहा दहा रुपये मागते रे
मी आणते.
हा नाही नाही
लोकांना, राहू दे.
आई मी आणते.
द्या तुम्ही तीनशे रुपये, चला काढ तीनशे, चल.
घ्या.
तुम्हाला एवढी माझी पॅन्टची काळजी, मग पैसे द्यायला पाहिजे की नाही तुम्ही मला?
आजी नका द्यावं, आजी नका. हा हा, घे.
आई म्हणतीन चालली जाते ते पैसे काय आणत नाही बरोबर.
मी आणते.
हे बघा आजीकडे पैसे. बाप बाप बाप, आजी किती आजी हे
हं, पा घे.
दोन कशाला?
वीस चाळीस पन्नास साठ रुपये आजी. साठ रुपयात काय नो आजी?
मग काय घेतो?
शंभरच्या नोटा काढा ना, पाचशेच्या शंभरच्या.
शंभर शंभरच्या नाही ना, हं.
हे आमच्या आजीकडे पियुषी बघा.
शंभरच्या नाही काही नाही. तू असतं दिली राहते.
हे पन्नास, हे काय एकशे दहा रुपये झालेत.
हां हां आता
एकशे दहा रुपये पॅन्ट येते की माझी माझी दीड हजार पॅन्ट येते.
मग पा तीन हजार करून देऊ झाले आता. हां
पाहू राहिले
बाप्पा हाय एकशे साठ रुपये दिले.
आता नाही.
देऊन टाक म्हाताऱ्या माणसाची आशा कशी देऊन टाक मग.
हं. हं.
जरा आज आणतो बा पॅन्ट जरा मी. एकशे साठ रुपये आजीकडून, आजी म्हणते मी तीनशे रुपये देते.
कोणी देते आजीला पन्नास रुपये, दहा रुपये, वीस रुपये.
त्याने दिले राहते पन्नास.
तर एकंदरीत असा एक विषय चालू आहे आमच्या इथे. आणि इकडे तुम्हाला पिऊ दिसत असेल जी नाश्ता करणं चालू आहे आणि खेळणं पण चालू आहे. तिला माझी खूप काळजी म्हणून मला कपडे आणून देते घालण्यासाठी.
मा मालिक देते का दहा का वीस?
पप्पा तुम्ही चांगले चांगले कपडे घालाय. आणि तिकडे मागं तुम्हाला दिसत असेल तो कट्टा बघा. आता तुम्ही म्हणाल की का बोलतो असं, ते तुम्हाला त्याच्या वागण्यावरून कळन. आणि मला प्लीज कोणी काही कमेंट करू नका. रुद्रू इकडे
मोबाईलला धरून बसते ना ते.
इकडे तू इकडे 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 ये माझ्याकडे. मी मारतो काय तुला?
नाही.
मग चल ये,
एक गाणं म्हणून दाखव, एक गाणं म्हणून दाखव.
हे गाणं म्हणून जातो मामाला.
चाल इकडे ये
शाळेतलं जा, शाळेतलं गाणं म्हणून.
इकडे. मग तुला मी शूज आणत नाही का?
अगं खर्च आणतो आणतो आणतो.
शूज आणत नाही का तुला मी? मी तुला आणणार नाही बरं तू इकडे आला नाही तर.
चल ये आता मी आली. ये काय नाही करत मामा आहे ना आपला. मामा आहे, काय नाही करत.
लाडका बाबा.
तू लाडका आहे बाबा त्याच्या. हा
हम्म, चल बोल,
एवढं लाडकं कोणीच नाहीये.
पाहुणे आले म्हण,
चल बोल.
हा काय आणायचं तुला सांग लवकर सांग.
पाहुणे. मोबाईल द्यायचा त्याला.
नाही
समजलं का तुले?
हा हा हा
रुदू म्हणते मले.
हा
इले विचार काय पाहिजे म्हणा.
समजलं का तुले? पिवडी म्हणतेत मले.
माझ्या कोळीत बसा नाही वा.
नाही बसणार, तिला खेळायचंय बाबा.
हं.
कशी बसल ती मनामध्ये. एकंदरीत असा एक विषय चालू आहे आमच्या घरी. आणि
किती दिले
नाही घेतले मागे.
किती दिले पैसे?
एकशे साठ रुपये दिले होते, ते वापस देऊन टाक.
तीनशे रुपये म्हणे बाबाजी.
एकशे साठ रुपये दिले ते आजीनं, ते आपण वापस करून दिलेले, कारण की एकशे साठ मध्ये काही येत नाही. पण मी आज एक दोन पॅन्ट नक्की ट्राय करणार आहे. जीन्स पॅन्ट आणतो एक दोन मस्त, नाही कोमल? छान अशा. बस ना, अशी उभं नको राहू बाबा.
ये बाई आजा इधर.
आणि काय विषय माहितीये का, ते काल जे व्हिडिओज केले तुम्हाला सांगितलं मी, बारा व्हिडिओ झालेत. आज परत आता व्हिडिओ आलेले आहेत आणि दहा वाजता मला आता लगेच निघायचं आहे शूटसाठी. कोमल तू येते का मग शूटला?
नाही हो.
नाही?
काहून घाबरली का? <laughs> इली घेऊन जा, येईन तुझ्यासोबत. हा येईन कॅमेरा धरा.
हां, तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर काही जालन्यामध्ये कोणाचं शॉप असेल आपल्या व्ह्युअर्सपैकी आणि त्यांना आपल्याला जर कधी करायचं असेल व्हिडिओज, तर तुम्ही माझे इंस्टाग्राम I डीवर जाऊन मेसेज करू शकता.
फोन राहू दे. हे भैया रुजू हात नको लावू ना.
स्वस्त जालना म्हणून वेबसाईट अकाउंट आहे, तिकडे जाऊन तुम्ही प्लीज मला कमेंट करा, डी एम करा आणि मेसेज करा.
बघू शकता आणि फॉलो करू शकता.
मी तुमच्या इकडे नक्की येईल आणि व्हिडिओ बनवून देईल. काय सर सकाळपासून नुसतं खरकत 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 चालू आहे. तुम्हाला सांगतोय, पिऊ परी जी आहे, परी एवढी कधीच पडली नाही खाली, गुडघे वगैरे फुटायचे काम. पण ही पोरगी आहे का, ही पोरगी एवढी आदळ आपट करून गुडघे पाहिले ना तुम्ही, नुसतं दुःख झालेलं गुडघ्याला.
हा हो का तो महिन्याच्या महिने बड्डे करतो.
फुरक्या काढले फटके दे ना, फुरक्या काढून ना बा, मग फुरक्या काढू नये ना. इकडे बघ, सगळ्यांना नमस्कार कर चल.
नमस्कार मामा.
हा, आपल्याला हे कानातले ना, कानातले जरा हे नीट करायचे बघा.
आपा म्हटलं ऐक, माझ्याजवळ इतके पैसे राहते तर मग इतके पैसे मग हे डोळ्यानं पाहिले म्या, मला हे लय आनंद आहे.
इकडे झाली ते
कसं किती पैसे म्या किती कमी भाऊ, ह्या वही झाली एवढी, म्या किती पैसे कमी असते, त्याचा काय अंदाज,
किती किती
लय कमवले रे बाप्पा, लय कमवले.
त्याचा काय अंदाज सांग मग, त्याचा काय अंदाज मग.
किती लय लय म्हणजे एक आकडा असेल ना.
हा आकडा आहे सांग.
आता जेवढे तुम्ही कमवता ना त्याच्या उपर आजीने कमवले, पण ते- त्या मानानं ते लय कमी होते पाय.
नाही का मग महिना तर मोठे
आताच्या मानानं लय जास्त.
हा ना, मग आम्ही इथं कुठं म्हणतच नाही ना तुमचे पैसे कमवलेले नाही म्हणून.
झाले नाही. मी काय म्हणू, महिना तू मोठे झाले म्या कमीलं,
हा बरोबर ना मग,
बरोबर आहे ना.
महिना तू मोठे झाले म्या कमीलं.
बरोबर आहे. आजीचं एक नंबर आहे.
हो
आणि हो, आजीनं खूप जास्त पैसे कमवले, कारण की त्यावेळेस त्या करन्सी तेवढी होती, आताची करन्सी जरा डगमगत आहे.
मग चांगली आहे आता, आता तुम्हीच मला द्यायला लागली
चांगली गोष्ट आहे माय हो, पलटला आपला तो कशी परिस्थिती होती.
हम्म.
नाही का बरोबर.
लाडू खाल्ले की नाही तुम्ही?
नाही बा, अजून नाही खाल्लेला.
का
जागी पडली लाडू.
खाऊ आता, दहा वाजले सध्या.
रुद्रन खाल्ला वाटतं सकाळी?
हा, अजून सकाळी खाल्ला, संध्याकाळी खाल्ला.
कालच खाल्ले. हा. ते म्हणतो मी नाही खाल्लं लाडू.
लाडू नाही खाल्ला तू रुद्रू?
ए ऋतू,
मोबाईल आण इकडं, मोबाईल आण. याला मोबाईलची खूप सवय लावलेली आहे. जसं परीला एवढी नाही आहे जशी याला आहे, त्याला खूप मोबाईल सवय लावली.
होते ना.
मोबाईल खाली पडला दिसला की मोबाईल लागतोच. अवघडच लफडे बाबा एक. परे पिऊ पाय, पिऊ पडन, पिऊ पाय. आमच्याकडे थंडी खूप वाढलेली आहे. थंडी म्हणजे एवढी झालेली आहे की सकाळचं जे टेम्परेचर असतं पाच वाजे सहा वाजेचं ते नऊपर्यंत जातं आणि दिवसभर सुद्धा थंडी राहते.
हो, लय सकाळी उठूच नाही वाटत सकाळी.
ऊन असं हे होतंय. काल जरा सामान येऊन पडले बरं का ते याचं सोलारचं, ते आज बसवायला येतील.
जेव्हा मी अंगावर टाकलं ते अंगावर टाकून झोप लागली,
हे नुसतं डिलाय करता या लोकांना काय बोला आपण, काय बोलावं आपण.
लय थंडी वाजत आहे माय.
थंडीच वाजली. ते काय होतं ते ब्लँकेट अंगावर टाकून दिलं
कोणाच्या
मनीषाच्या.
काल लय थंडी वाजत आहे मला.
रात्री
मी आणलं
तुम्हाला दिलत ना मोठं.
कोमत मग तरी थंडी वाजत होती ना, मग तो स्वेटर घातलं.
तरी त्यानं थंडी वाजले.
परीच्या अंगावर तिची ब्लँकेट असते, त्याच्यावरती माझी असती,
मग मी त्याला टाकून तिच्या अंगात तेव्हा ती झोप लागली.
तेव्हा ती झोपती व्यवस्थित.
आम्ही तर उघडत जातो आम्ही.
नाही त्या अंगात लय उष्णता आहे माझ्या अंगावर.
मला हिला द्यायला लागते बाई झोप.
नाही ना, पण थंडीत वाजतीच ना, उष्णताचं काही असो बाबा.
झोपला दिल्यास ती झोप नाही आली.
हे बी हे बी अंगावर घेत नाही हे.
अंगावर टाकलं की तिला जागी ती.
मग इकडे तसंच आहे ना, धरायला लादा मारतो कुकून पाय काढू म्हणून सबसे अंगावर घेत नाही.
खाऊ नको ना, लईच कुचरीपणा.
खाऊ नको हा, नीट राय, खाऊ नको.
प्लॅस्टिक खाऊ नका रे.
हां, जर ताईला कालाला पाहुणचार झालाय, आजचा पाहुणचार होईल परत.
ते खायची गोष्ट आहे का? भोवरा आहे ना भोवरा आहे ना.
आणि उद्या आता ताई जाणार आहे वापस, कारण की ताईचा व्हिडिओ झालेला आहे शूट. यावेळेस रामभाऊकडून निमंत्रण होतं म्हणून रामभाऊनं बोलवलं आहे. आणि आता मस्तपैकी आपल्याला आवरायचं आहे आणि निघायचं आहे. तर चला मी तुम्हाला एक थोड्या वेळात परत भेटतो, कारण की मला ही बाकीचे जरा व्हिडिओज वगैरे शूट करायचे आहे.
चालेल.
आता दहा वाजलेले आहेत, प्रमोशनचे व्हिडिओ शूट करू. एकदा बाहेर गेले की डबल संध्याकाळी सात आठ वाजताच घरी येतो, त्यामुळे सगळं आवरूनच निघावं लागतं घरातून. आणि कालचं युद्ध बघितलं असेल तुम्ही, काय तोडगा काढला कोमल त्याच्यावर?
पाहतच नाही आता ते.
नाही का? जरा तुम्हाला दुसरी टी व्ही लावून देऊ का
नको.
काहून काय झालं?
त्या घरात? किचनमध्ये टी व्ही लावून देतो ना तुम्हाला मी गॅसच्या वरती.
काहून काय झालं?
हम्म.
दादा म्हणते तुम्ही टीव्ही पाहत बसतात आणि इथं स्वयंपाक कसा करता?
तर स्वयंपाक वाया जाईल. विहिरीचं कसं चांगलं होतं
पाहिला नाही का व्हिडिओ तू?
नाही, व्हिडिओ पाहिला मी.
तो वाया जायचा, स्वयंपाक वाया जाईल सरा मग.
कालचा नाही पाहिला.
कालच झालं ना मग युद्ध झालं, युद्ध
युद्ध झालं कोणावर आक्रमण झालं सगळ्यात जास्त?
दादावर, दादावर.
आईवरती.
दादा नाही.
हम्म. तर चला हां, मी तुम्हाला थोड्या वेळानंतर परत भेटतो,
म्हणून टीव्ही चालली नाही का तुमची?
लावतच नाही आम्ही आता.
ठीक आहे.
त्याच्यात नाही.
नाचा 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 नाचा. हे बघा, आणि जीव एवढूसा घ्या, अजून दाता आलेला नाहीये, पण खायला लॉलीपॉप पाहिजे.
आजींच्या भजन याचा आत्मा आपला
दाखव लॉलीपॉप, इकडे दाखव पिऊ, दाखव लॉलीपॉप, दाखव दाखव कुठे लॉलीपॉप दाखव.
ते नाही आणलं.
काय पाणी झालं आजी भाऊला
काय कर आणि नाही आणले तू, आणलेत ना?
पाणी टाकून द्या.
हा आता खाऊ नको हा, हे शेवटचं आहे, कळालं का?
पाणी पडेल.
हा. आणि इकडे रीती बसलेली आहे आईजवळ, आईचं अजून आवरलेलं नाहीये. काय करीत ते देतो बा तुला खायचं लॉलीपॉप?
तुमचं झालं.
काय कोणा
लॉलीपॉप देऊ?
कोणाच मोबाईल कर.
कोमलचा.
असा विषय आहे बघा. आज कोमलच्या फोन आला बाबा, जरा टेलरिंग बाईचा फोन आहे तुमच्या.
टेलरिंग बाईचा फोन.
हम्म. कोमल, ते कामं कधी आवरतील, कधी आवरायचं? ते टेलर बाईचा फोन आला तुला,
हा, ते ताईंचे ब्लाऊज शिवायला टाकायचे ना त्यांचं.
मग कधी जायचं तिकडं त्या टेलर बाईकडं?
कुठं जायचं ना, शिवायला टाकायचं त्यांना आजच्या आज म्हणायचं शिवायला.
कमाल आहे बाबा. पाहुण्यांसाठी काय पाहुणचार आहे आपल्या इथे?
आज त्यांना सोले भात खायचा आहे ना, म्हणून सोले भात करणार.
सोले भाताचा पाहुणचार असतो
पण त्या पाहुण्यांना खायचा आहे ना आईच्या हातचा.
आईच्या आजचा, म्हणजे त्यांच्या इथे सोले नाहीत,
अहो त्यांच्या इथं आता आले नाही अजून सोले.
आलेच नाहीत का?
हम्म.
तिकडे कोण आहे?
सगळे आहेत तिकडं.
बाहेर कपडे कोण धुते?
कपडे नाही कोण धुते, आजी आंघोळ करते आहे.
आजी आंघोळीला गेलाय का? ओके ओके ओके.
आजी आंघोळीला गेली.
आणि यार थंडीमध्ये तुम्ही थंड पाणी पिता त्या माठाचं?
तुम्हालाच लागतं, तुमच्यासाठी भरून ठेवलं.
बापरे, मला वाटलं याच्यातलं आणता तुम्ही मला प्यायला.
नाही, तुम्हाला याच्यातलं जाणते आता सर्दी झाल्यापासून घेत
रात्री किती त्रास झाला मला सर्दीचा, माहिती आहे तुला? आली का तू?
आज झालं आली होती मामा हातात सांगितलं.
इकडं पाय, इकडं पाय, इकडे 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 इकडं पाय. हा बोलू नको, बोलू नको. चल, लॉलीपॉप कसं काय खाल्ला तुला? हा कसं काय खाल्ला लॉलीपॉप?
भांडण काय ना तुम्हाला, भांडण काय मारवाय नका वा मा केलंय ना.
उठ उठ उठ. सर अंग चिकट केलंय, सर अंग चिकट केलंय. उठ.
घे तिला दोन मिनिटं घे.
हा ना मा मा बबलूला ना.
तिनं तिला लॉलीपॉप का दिलं तू? तू परी
ते ऋतू बा ऋतू भैया खायला लागला तर त्याच्या हातातलं घ्यायला लागली.
मागितलं.
का ग? ए लॉलीपॉप खायचं नाही आता?
त्या त्याला म्हणते
काय झालं बघ, खात नाही लॉलीपॉप खायची.
आता खाल्लं, आता खाल्लं की मग फटके.
ती रडायला लागली. हो ना, मग तुला नाही, तुला नाही बोलले ते.
हे बघ, आता खाल्लं की फटके.
ऋतूला ऋतूला ऋतू भैयाला बोलले ते, तुला नाही बोलले.
हा नाही खायचं म्हणजे नाहीच खायचं. आण त्याला छान, सुदर्शनला छान. तुझं मोबाईलचं काय करू रे तुला?
तुला करायला तिच्या आईला बोलायला लागेल.
का आज आमच्या इथं परत एकदा सोले भात होत आहे. सोले भात होतोय का रे? हे किचन एवढं घाण का आहे? तुम्ही आवरलं का नाही? हा
भाजी.
भाऊजीला भाजी खायची का?
आई म्हणतात भाजी
हे सोले सगळे पिवळे पडले तर हिरवे पाहिजे मस्त हे, तेव्हा ते चांगले होत असतात.
भाजी काय हा.
भाजले ते आता काय का ग?
हा.
सोले भात का सोले भाजी?
म- मसाली भाजी, अं, वाटण दाण्याची भाजी, वाटण दाणे,
त्यांनी सांगितलं नाही एकाच व्हिडिओत बाप्पा.
वाटण दाण्याची भाजी करणे.
बरं बरं ठीक आहे. तर चला मित्रांनो, मी निघतो आता.
मसाले भात काय करायचं?
हा हेच करा, दुसरं काय करणार मी? काय जगा वेगळा माणूस आहे का माझ्यासाठी वेगळं काय करता? हा जे तुम्ही खाणार तेच मी खाणार.
तुम्ही येत नाही जेवायला?
हा तेच म्हणतो, नाही आलो ते वेगळा विषय राहिला, पण आलो तर जे तुमच्याकडे आहे तेच खाणार ना, दुसरं काय करणार? करा तुम्हाला जे पटतंय ते करा व्यवस्थित, जे तुम्हाला जमतंय ते तुम्ही करा, ते खाऊ.
आई सांगा ना काय कर.
मी काही माझी काही वाद नाही तुमच्यासोबत, काही नाही बाबा, करा. चला मित्रांनो, व्हिडिओचा एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. ए ऋतू बाय कर, बाय कर ना. पप्पी दे एक पप्पी. हा अशी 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 बाय, इकडे बाय. हा बाय. कुठं चालला? तर मम्मी पैसे चालला का? बरं बरं. चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओत भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बाय कर ना कोमल एकदा.
बाय.
हम्म.